थांबला ना. सावकाश यार, खाली बिली वाटेल की जणू आलो भाई स्वर्गात, म्हणून इकडे यावालाच लागते भाई. दोनों साइड मोत आहे भाई, दोनों साइड मोत आहे.
दोनों साइड.
ब्रह्मगिरीवर आलात आणि इथे नाही आलात मग काय आलात आणि काय फिरलात ब्रह्मगिरी? तर नमस्कार मित्रांनो, आपण सध्या मौजूद श्री त्र्यंबकेश्वर महादेव देवस्थान आणि तुम्ही पाठी बघू शकता हे जे आहे ब्रह्मगिरी पर्वत. तर आम्ही महादेवाचं दर्शन इकडनं खाली उतरल्यावर करू, because चढायला किती टाइम लागते, उतरायला किती टाइम लागते ब्रह्मगिरी पर्वत I don't know, आम्हाला माहिती नाही. फर्स्ट टाइम आम्ही ब्रह्मगिरी चालू, त्र्यंबकेश्वर खूप वेळा आलोय पण ब्रह्मगिरी नाही गेलो कधी. तर भाई आज आपला ड्रीम सक्सेस होतो. मला खूप दिवसांनी इकडे जायची इच्छा होती, तर ती इच्छा पूर्ण होणार आहे. तुम्हाला घेऊन चलतो की किती हार्ड लेवलचा ट्रॅक आहे. वरती भाई गंगेचा उद उगमस्थान आहे, ज्याला गंगा गोदावरी वगैरे म्हणतात. खूप साऱ्या गोष्टी आहेत वरती, तर सगळ्या गोष्टी दाखवणार. लास्टपर्यंत या ब्लॉगमध्ये राहा आणि पहिला बघितला नसेल ब्लॉग तर बघून घ्या, त्यामध्ये मंदिरचं दर्शन वगैरे सगळ्या गोष्टी दाखवल्या. डोंगरावर पोहोचलोय आणि इकडनं ब्रह्मगिरीचा ट्रॅक चालू होतो, ब्रह्मगिरी पर्वतचा. इथे एक मस्त मंदिर आहे आणि या शिगड्या सुरुवात झालेल्या आहेत ब्रह्मगिरी पर्वतच्या. तर आता फायनली ब्रह्मगिरीचा ट्रॅक आमचा साडेसात वाजता सकाळी सुरू झालेला आहे मित्रांनो. आणि तुम्ही इथे बघू शकतात, इथे पूर्ण माहिती दिलेली आहे ब्रह्मगिरी पर्वतवरती कुठे कसं काय जायचं. ब्रह्मगिरी पर्वतची जी उंची आहे ती चार हजार दोनशे फूट आहे आणि ब्रह्मगिरी पर्वतला जाताना आपल्याला जास्तीत जास्त सातशे पन्नास ते सातशे साठ पायऱ्या लागतात. आणि एक नैसर्गिक जागा आहे इथे, म्हणजे कसं आहे किती पण थकवा तुम्हाला जाणवला असेल इत्यादी गोष्टी, तर तुम्ही या निसर्गाच्या माध्यमातून तो थकवा आणि जेव्हा आपण वरती पोहोचतो ना, या सगळ्या गोष्टी तुम्ही विसरून जाता आणि खूप आनंद होतो. आणि उतरायला तुम्हाला फारसा त्रास होत नाही, because शिड्या खूप चांगल्या चांगल्या आहेत, घसरण वगैरे या सगळ्या गोष्टी इथे खूप कमी रित्याने बघायला भेटतात, नाही तर बघण्यासच भेटत नाही. तर आपल्या ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा, खूप सारी तुम्हाला माहिती देण्यात येणार आहे, कारण हे ऐतिहासिक स्थळ आहे. शंकरजी, गोदावरी, ऋषी यांची सगळ्यांशी महत्त्व असलेली ही एक ऐतिहासिक पौराणिक जागा आहे. तर चला आपण वरती जाऊया. तर मित्रांनो, पौराणिक कथानुसार जर बघितलं, इथे गौतम ऋषींनी तपस्या करून गंगेमातेला धर्तीवर आणलेलं आणि त्याच नदीला आता गंगा गोदावरी करून ओळखले जाते. आणि हेच ते तपस्या करणारं ब्रह्मगिरी पर्वत. पूर्ण धुक्का जमा झालेला आहे वरती.
तो रस्ता आणि प्लस हे आलं ना तर मग मजा येते. हो.
तर मित्रांनो, ब्रह्मगिरी पर्वत चढताना आपल्याला काही एक छोटासा किल्ल्यासारखा भाग लागतो, जो इथे दिसण्यात येतो. आणि खूप सारे छोटे छोटे मंदिर लागतात, जसं इथे आपल्या हनुमंताचं मंदिर आहे, हे पण मंदिरच आहे बहुतेक तरी.
मंदिर आहे का आमच्या मला वाटतं. मंदिर आहे काय नाही, धर्मशाळा आहे. काहीच नाही, काहीच नाही.
नाईटमध्ये पण क्लिअर दिसतं रे.
काय बोलतो,
हम्म.
इकडनं बघ डोंगर दिसतोय पूर्ण. पाऊस जास्त असला असता पाणी पडत असता असता काय खतरनाक. तिकडे ते वॉशरूम असतील काय? इथे गणेश, गणपती बाप्पा मोरया,
मोरया. आपल्याला एक या साईडला शिवलिंग आहे.
हनुमंत, शिवलिंग प्लस इकडनं एक वेगळीच यात्रा सुरू होते. काही असे रस्ते आणि पायवाट खतरनाक आहे. आणि भाई हा एक आध्यात्मिक सफर पण वाटू शकतो. शांतता, निवांता, भाई झरण्याचा आवाज, झरणे, एक नैसर्गिक वातावरणामध्ये खतरनाक दृष्ट्या ब्रह्मगिरी पर्वत आहे भाई. पावसात नक्कीच तुम्ही कधीतरी व्हिजिट करा द ब्रह्मगिरी पर्वत.
महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्त बालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय.
आता भावा एकदम सरळ सरळ खिंडी खोरून खोरून अतिशय थ्रिलिंग रस्ता आहे. आता बस दहा पंधरा मिनटं मग डायरेक्ट ब्रह्मगिरी पर्वत. पाऊस सारखं पाणी पण पडतंय वरून. भाई वरती असं इकडनं आलोय, हा नजारा आणि हनुमंत आपले कोणाच्या डोक्यावर यांनी पाय ठेवले काय माहिती. भाई हा पहिला पडाव होता जो आमचा झालेला आहे. इकडनं आम्ही आलो, बहुतेक तिकडे आम्हाला जायचं आहे, सगळेजण तिकडे चाललेत, बट आम्ही इथे धुक्का धुक्का या नजाऱ्याचा सांगतात ना एक अनुभव घेण्यासाठी या साईडला चाललो आहे. अनेक लोक त्या साईडला चालले, बट आम्ही काही जण या साईडला पण आलो आहे. आणि इथे बघू शकतात खूप वर्ष जुनं एक शिवजीचं मंदिर सारखं आहे भावांनो. आता शूज घातलेत म्हणून इकडनं ठीक आहे. तुम्ही बघू शकतात हे आपले शंकरजी आणि हे आपले नंदी, अंतवितू अनंतवितू.
तर फायनली वरती आल्यावरती एक इथे नैसर्गिक लेक आहे भावांनो, तुम्ही बघू शकता ब्रह्मगिरी पर्वतावरती एक नैसर्गिक लेक आहे. त्याचं दृश्य तुम्ही बघू शकता, अतिशय एकदम सुंदर दृश्य आहे आणि खूप महत्त्वाचं दृश्य वाटतं, एकदम भारी. तुम्ही बघू शकता सगळीकडे धुक्का धुक्का आणि एक छोटीशी लेक, एक नंबर आहे भाई. आम्ही तिकडनं चढून आलो, ज्या या साईडला आलेलो या साईडला आहे. तर भाई तुम्ही पण याल तर नक्की या साईडला आहे आणि लेक बघा इकडनं येऊन. हा एक आध्यात्मिक सफर वाटतोय. जसे की आजपर्यंत खूप आम्ही गड किल्ले, जसे की फोर्ट, ट्रॅकिंगच्या प्लेसेस खूप साऱ्या जागेवरती आम्ही गेलो, परंतु भाई जो सुकून, जो माहोल इकडे भेटतोय ना तो आजपर्यंत कुठेच भेटला नाही. आणि पहिली गोष्ट, ब्रह्मगिरी पर्वत हा कोणाच्या घरचा, कोणाच्या प्रायव्हेट प्रॉपर्टी नाही की तुम्ही इकडे दारू पिऊ शकता येऊन, इकडे तुम्ही हुक्का पिऊ शकता. या सगळ्या नशाच्या गोष्टी करू नका मित्रांनो, कृपया करून तरी. इथे फॅमिली वगैरे सगळे लोक येतात. त्याहून महत्त्वाचं आहे की हे एक धार्मिक जागा आहे आणि प्लीज नशेचे सेवन करू नका भावांनो. आम्ही खूप जणांना बघितलं, पण काय करू शकतो, बोललं की वाईट वाटतं आणि त्या गोष्टीमुळे आम्ही सोडून दिलं. बाकी इकडनं दाखव, हे तुम्ही बघा, एकदम असं वाटतं ढगामध्ये आलो आपण. वातावरण एकदम नैसर्गिक वातावरण झालेलं आहे इकडचं. आणि हे बघा, इकडनं असं जाऊन असं खाली उतरायचं आहे आम्हाला. जेवढं चढलो आता तेवढं खाली जाऊन जायचं. तिकडे शंकरजीने आपल्या जटा आपटलेल्या आणि खूप सारे असे मंदिर मंदिर आहेत, खूप साऱ्या जागा आहेत. तर आपण बघूया, तुम्हालाही दाखवूया. तर चला लास्टपर्यंत राहा मित्रांनो. तर मित्रांनो ब्रह्मगिरीचा हा मला वाटतंय हा शेवटचा पडाव असू शकतो बहुतेक. खूप वरती आलोय, दमादम माहोल आहे तिकडे, पूर्ण गाव धुक्का धुक्का झालेला आहे. आणि आपल्याला पाहिजे पाऊस पण येत नाहीये सध्या. तर मित्रांनो फायनली बघू शकतात हे ब्रह्मगिरी मुख्य दर्शन, सर्वात जुने आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे सर्वात आधी पहिला मंदिर आहे हा. आणि इथे भाई आतमध्ये गेलात तर तुम्हाला त्र्यंबकेश्वरला जशी शिवलिंग आहे तशी शिवलिंग आहे. आतमध्ये ब्रह्मा विष्णू महेश तिघं ब देव तुम्हाला दिसतील. एकदम असं एकदम साक्षात शिवलिंग आहे. आतमध्ये गौमुखातून पाणी पण येते ते पण आहे आणि एक छोटासा तलावसारखं पण आहे आणि खूप छोटं मंदिर आहे. बाकी गर्दी तुम्ही बघू शकतात, खूप मोठी गर्दी आहे. गर्दी दाखव ना, मोठी गर्दी आहे पूर्ण एकदम. आणि आम्हाला अर्धा एक तास लागलेला आहे भाई दर्शनासाठी, पण चांगल्याने दर्शन झालेत. आणि आता ब्रह्मगिरी मंदिराचे दर्शन झालेत, आता आम्ही त्या साईडला जाऊन बघूया. तर चला तुम्हाला पूर्ण फिरवणार आहे भाई आज मी.
आवड तुला कशाची? इथे तुम्ही बघू शकता मंदिर, त्याच्या थोडंसं पुढे आलो की एक पिण्याच्या पाण्याची टाकी लागते, जी त्यावेळेस पिण्यासाठी बहुतेक आंघोळीसाठी उपयोग केली जात असेल, पण आता दाखवले पिण्याचे टाके. ओके, तर हे बघा अशी काही मंदिर आहे आणि असं काय आपला ॲडव्हेंचर भाई. हा इथे समोर एक छोटंसं घरसारखं आहे. मूळ गंगा गोदावरी उगमस्थान मंदिर, गंगा गोदावरीचा उगम या ठिकाणून होते. आणि हे इकडील खूप जुनं झाड वाटतंय, ज्यावरती खूप जणांनी राख्या बांधल्यात. आणि तुम्ही इथे पंडितजीला दहा वीस रुपये देऊन गंगेचा अभिषेक करून घेऊ शकतो, आपल्या इच्छा मागू शकतो सगळ्या गोष्टी. आणि इकडनं आपल्या घरी गंगे माता तुम्ही घेऊन जाऊ शकता, because हे गंगेचं उगम स्थान आहे. इकडनं खाली नाशिकमध्ये जे धार्मिक स्थान आहे पंचवटी, तिथपर्यंत इकडनं उगम मेन पॉईंट हा आहे. इकडनं गंगा तिकडे प्रवाहित होते मित्रांनो. आणि हे गंगेचं मेन उगम स्थान आणि येथील हा ऐतिहासिक झाड आहे. तुम्ही बघू शकता झाड खूप खतरनाक आहे इकडचा. हे आपले बाबा. हा मंदिर जसं मी दाखवलं, इथे गोदावरी नदीचं उगमस्थान आहे, गंगा गोदावरीचं. आणि त्याच्या खाली पण एक छोटासा मंदिर आहे. आणि इकडनं तुम्ही बघू शकता एकदम असं एकदम खतरनाक आहे ना भाई, इकडनं जर कोण पडला त्याच्या हाडं पण नाही भेटतील. आणि तो ब्रह्मगिरीचा मुख्य मेन मंदिर आहे तो. इथे शिवलिंग आहे, ब्रह्मा विष्णू महेश त्या शिवलिंगमध्ये विराजमान आहेत. आणि हा मंदिरचा बॅक साईड. हो हो फायनली ब्रह्मगिरी मंदिरचं दर्शन करून गंगेचं उगम बघून तिकडे पण एक छोटासा मंदिर आहे, मग तिकडनं असं वरती चढून जायचंय. बाकी हा तुम्ही बघू शकता एकदम उभा उभा आहे भाई, जर कोण पडला ना वाटत नाही तो वाचू शकतो. तशा घटना तर होत नाही आणि झाल्या पण नाही पाहिजेत. इकडनं पूर्ण हे एकदम किती सुंदर दिसतंय तुम्ही बघा, एकदम भाई एकदम स्वर्गवाली फिलिंग येते. आणि जर धुक्का झाला ना तर असं वाटेल की जणू आलो भाई स्वर्गात. म्हणून इकडे यावालाच लागते भाई, आणि यायलाच पाहिजे हे सगळं बघायचं आहे तर ब्रह्मगिरीवरती. आता काहीतरी बरं वाटायला लागलं भाई. मला खूप जोरात पाऊस पाहिजे जे मला कुठेच भेटत नाही. आणि इथे जो आहे ते महादेवांचं जटा मंदिर आहे, म्हणजे इथे जटा आपटलेल्या महादेवांनी असं सांगलं जातं, ते जटा मंदिर आहे भाई. तर आता जटा मंदिराजवळ चाललोय आपण.
दुसरा गुडघा टेकल ते खड्डा पडला. दोन्ही गुडघे टेकून दोन्ही गुडघे टेकून मग इकडच्या टाकतो, मग कोणतरी का का घे.
हा भावांनो, हे महादेवांच्या जटा आहेत. इथे महादेवांनी जटा आपटलेल्या आहेत. हे रिअल टाइम जटा आहेत भाई.
शिवाय हा शिवजीचा जटा मंदिर आणि भाई त्याच्यासमोर एक छोटीशी नॅचरल लेक आहे, तुम्ही बघू शकतात. ही छोटीशी एक नॅचरल लेक झालेली आहे इथे आपोआप. खतरनाक दृश्य आहेत. आणि हे मंदिरच्या इकडनं बॅक साईडला वरती जायचं, इकडे काहीतरी टोक वगैरे आहे तर आपण बघूया. एवढाच रस्ता, आता दोन जण इकडनं क्रॉस करू शकत नव्हतो आम्ही. भाई एकदम खतरनाक रस्ता वाटतोय. म्हणजे लोक जर तिकडनं येतात तर आपल्याला एक कोपऱ्याला उभं राहायला लागते, पण जे तिकडनं येणार आहेत ते शाने लोक या साईडला होतील, आपण या साईडला, म्हणजे रिक्समध्ये घुमून फिरून आपणच जाणार आहोत. तर कृपया सांभाळून या गोष्टी भाई. माहीत नाही इथे काय आहे, पण महादेवांच्या जिथे जटा पडल्यात त्या मंदिरच्या पाठचा रस्ता अनेक लोक या साईडला गेलेत, तर आम्ही पण जाऊन बघतोय की काय आहे. आणि खरी धार्मिक यात्रा मी बोलू ना, जे आपण खाली येतो त्र्यंबकेश्वरचं दर्शन करतो निघून जातो भावांनो, त्यापेक्षा आधी ना तुम्ही कधी ब्रह्मगिरी पर्वतवर या, इतिहास बघा, सगळ्या गोष्टी बघा. आणि त्र्यंबकेश्वरचं दर्शन आपण कधीही करू शकतो, पण इथे येणं हे खूप महत्त्वाचं आहे. फायनल डेस्टिनेशनवर पोहोचलो. आतमध्ये उतरायचं रे, एकदम भोगद्यासारखं आहे.
इकडं कोरीव काम केलेलं आहे.
आणि भाई हर हर महादेव! या भेगाचं थांबला ना. हे पडण्यासारखं वाटतंय पण पडणार नाही बहुतेक तरी. ओ भाई खतरनाक, लिटरली एकदम खतरनाक.
अरे पाणी बघ ना, केवढं थंड लागते रे.
थंड तिकडचं पण होतं रे.
ई बाबा.
काय अजून जायचंय, अजून जायचंय. सावकाश यार, खाली बिली बघ, तिकडे दऱ्या बिऱ्या. बंद कर पकड. हे लास्ट व्ह्यू आहे. आणि भाई सांगतात ब्रह्मगिरीला आले, इकडे नाही आले तर मग काय बघितलं.
बघा दोन्ही साईडला.
दाखव गाव किती खतरनाक आहे. दोघं दोनों साईड मौत आहे भाई, दोनों साईड मौत आहे.
दोनों साइड.
यायला इकडे जाऊ की तिकडे जाऊ, मध्येच उभं राहायला लागेल. पुढे पण आहे ते. बस बस, तुला चालायला लागलं.
आमचं वीस ट्वेंटी टू आलं नाही म्हणून.
ट्वेंटी थ्री रे भाऊ. थांब थांब थांब. बंद कर, बंद. तर फायनली ही एक गुफा सारखंच आहे आणि हे वरच्या साईडला जातं. विचार करा, दोन दगडाच्या मध्ये कसं कोरलं असेल, कोणी कोरलं असेल भाई. खूप महत्वाचं आणि इम्पॉर्टंट जागा आहे भाई. ब- मी खूप जणांना एक एक दोन जणांना विचारलं, बोललो काय आहे इथे पुढे गेलं, बोलते भाई जर तुम्ही ब्रह्मगिरीवर आलात आणि इथे नाही आलात मग काय आलात आणि काय फिरलात ब्रह्मगिरी. आणि आपला हितेश इकडे बघ, हा भाई खतरनाक भाई. सध्या आम्ही दोघं आहोत, फिरत आहोत सोबत आणि भाई खतरनाक मज्जाच येते भाई. या बघा सीड्या. ब्रह्मगिरी पर्वतवरनं आम्ही खाली उतरलोय आणि तुम्हाला सांगतो भाई, सकाळी सहा सात आठ नऊ पर्यंत ना तुम्ही ट्रॅक करा भाई, कारण सीन काय माहिती आहे का, नंतर एवढी कचऱ्यासारखी गर्दी होते आणि तुम्ही बघू शकता मग थांबून राहायला लागते, ऊन बिन अजून हालत खराब होते. म्हणून सकाळी सकाळी सात आठपर्यंत तुम्ही निघून जावा, दर्शन आल्यावरही करू शकता. जसं असं दोन वाजले तर आम्ही दर्शन आता पण करू शकतो. आणि भाई लवकर करा, प्लस तुमची वीस रुपयाची पावती वा- वाचते. आणि हे आपलं ब्रह्मगिरी पर्वत.